अकोला जिल्हा नियोजन समितीची बैठक जिल्ह्यातील विकास कामाच्या आढावा आयोजित करण्यात आली होती मात्र ही बैठक विकासाच्या चर्चा करण्याऐवजी राजकीय पालकमंत्री आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या बैठकीत भाजप आमदार रणधीर सावरकर आणि ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांच्या दलित वस्तीतील निधीच्या वाटपावरून वाद झाल्याची माहिती आहे या दरम्यान दोघांमध्ये चांगलीच घमसान झाल्याची चर्चा आहे ही बातमी बाहेर पसरताच दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर चर्चा इनाकारणपणे विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला पण हा उद्धव साहेबांचा आमदार जमणार नाही जिल्ह्याचे एकोणतीस कोटी ग्रामीण भागाच्या रस्त्याचे व आज आमच्या मतदारसंघाचे टोळ्या गड्डे पडले आहेत लक्ष उडायले एकोणतीस कोटी रुपये आमचे वापस गेले याला जबाबदार कोण आहे आठव्या महिन्यात जिल्हा परिषदनं प्रमाण दिला आठव्या महिन्यात तीनशे कोटीचा संपूर्ण निधी दहा मार्चला कलेक्टर ऑफिस मध्ये आला आपल्या जिल्ह्यामध्ये आला दहा मार्चला यांनी एकतीस तारखेला शेवटच्या क्षणात के रिलीज केले मग आठव्या महिन्यात प्रमाण गेला त्या वीस दिवस तुम्ही काय केला नाही बाबा म्हणजे जाणबुजूनपणे जिल्ह्याच्या निधीचा जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत आम्ही निधी ट्रान्सफर करत नाही अशी भूमिका यांची होती म्हणून पैसे न मिळाल्यामुळे निधी ट्रान्सफर केला नाही वीस दिवस आणि एकोणतीस कोटी जिल्ह्याचे परत गेले नाही लाईन सोडून बोलायला ऑलरेडी लाईन सोडेल लोक लाईन सोडून कोणी जर बोलत असेल तर आम्ही दमणारे नाही शिवीगाळ वगैरे नाही नाही आम्ही तात्पिक चर्चा होती मी माझे प्रश्न मतदारसंघाच्या विकासासाठी भांडून राहिलो

दोन्ही आमदारांचे म्हणणे आहे विकासाच्या मुद्द्यावर खडाजंगी झाली तर पालकमंत्री आकाश पुंडकर यांनीही विकासाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याचं म्हटलं आहे नाही नाही अतिशक्ती होऊन राहिली शेवटी मी काही बोललो तरी तिथं अनेक लोक पाहणारे होते बैठक सुरू असताना काही विषयांवर चर्चा सुरू असताना पालकमंत्र्यांच्या लक्षात आलं की दोन तीन लोकं नितीन देशमुखचे समर्थकही असू शकतात ते शूटिंग करून राहिले आणि म्हणून जे अपेक्षित नाहीत बैठकीमध्ये त्यांनी इथून बाहेर थांबावं असं आक्षेप वज वजा, वजा सूचना आपले आकाशभाऊ गुणकर आमच्या पालकमंत्री यांनी केल्या त्या सूचनेला नितीन देशमुख यांनी आक्षेप घेतला त्यांच्या आक्षेपावर मी आक्षेप घेतला या बोलण्या बोलण्यात त्यांचाही आवाज वाढला माझाही वाढला ते खुर्चीवर उभे राहून बोलले मी खुर्चीवर माझ्या ठिकाणी उभं राहून बोललो आणि तीन मिनटानंतर परत आपलं बैठकीचं कामकाज सुरू झालं आणि नंतर एक तास जवळपास हा प्रकार घडल्यानंतर एक तास बैठकी झाली सरळ आटोपलं परंतु काही माध्यमांमध्ये असं आलं की आपण शिवीगाळ केली खूप बाचाबाची झाली त्यामुळे मग आमच्या समर्थक त्यांच्या समर्थक मग त्या डी पी सीच्या हॉल्सवर जमा होणे हा सारा आ, आम आम प्रकार छोटी लोकभावना आहे असा प्रकार झाला मी माझ्या कार्यकर्त्यांना स्पष्ट सूचना केलेल्या आहेत की राजकीय विरोधक जे असतात ते विरोधक होऊ शकतात त्याचे वैचारिक मतभेद होऊ शकतात आपण दुश्मन कोणाला समजता कामाने आणि सत्ताधारी आमदार असताना भारतीय जनता पक्षाचा एक पाईक असताना मी थोडंसं संविधान प्रथा परंपरेला मानणारा माणूस आहे आणि माझ्या माझ्याबद्दल मी विषय तो तेव्हाच संपवलेला आहे मी त्यांना शिवाय दिल्या नाहीत त्यांनीही मला शिवाय दिल्या नाहीत उच्च आवाजात बोलणं झालं हे मात्र नाही वाद हे मी याला शब्द म्हणणार नाही विकासाच्या मुद्द्यांवर बऱ्याच गोष्टीवर मत मतांतर होत असतात त्यातला एक हा भाग होता आज मिटिंग चालू होती मिटिंगमध्ये वाद झाले असते आणि ज्या प्रमाणात न्यूज चॅनलमध्ये लक्षात झालं की एक ठिकाणी जाऊन गेले असं अर्थच झालं तर मग कोणाकोणी तर मिटिंगच्या बाहेर पडलं असतं ना मग सर्व मिटिंग आम्ही सोबत संपवली सोबत संपवलं आम्ही मिटिंगच्या बाहेर सोबत आलो आहे तर होत असतात आणि असले पाहिजे बाहेरी कार्यकर्ते एकामेकांच्या समोर अमरासमोर आले पोलिसांनी मध्ये साहजिक आहे कोणी दबाव आणून असं दाखवलं असेल की आम्ही दबाव आमचं काम करू शकतो आम्ही काय हा ते जोडीत केलेलं आहे आमचे कार्यकर्ते त्याच दमाचे आहेत नेमका कोणता विषय होता म्हणजे विकासाच्या मुद्द्यांवर मतमत असतील बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा